पुण्यातील मांजरी बुद्रुक परिसरातील जवळपास 200 एकर जमीन ही आता वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं पाहायला मिळत आहे. असं म्हणण्याचं कारण म्हणजे खरं तर इंग्रजांच्या काळात ड्रेनेज प्रकल्पासाठी त्या सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या होत्या. मात्र जवळपास 100 वर्ष पूर्ण होत आले तरी अजूनही त्या प्रकल्पाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे आता त्या शेतजमिनीचे जे वारसदार शेतकरी आहेत त्यांनी आता अशी मागणी केली आहे की आमच्या जमिनी आम्हाला परत द्याव्यात. त्यामुळे एकंदरीतच त्यांची नेमकी मागणी काय आहे, मुद्दा काय आहे आणि एकंदरीत हे सगळं प्रकरण काय आहे हे आता आपण त्या शेतकरी शेतीच्या ज्या वारसदार आहेत तिथल्या त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. दादा, नेमकं सगळं हे काय प्रकरण आहे बरं? तुम्ही म्हटलंय की आमची जमीन इंग्रजांच्या काळात जी होती तुमची जमीन ती आता आम्हाला परत मिळावी असं तुमचं म्हणणं आहे. नेमकं संपूर्ण काय प्रकरण आहे?
संपूर्ण प्रकरण असं आहे, लक्षात घ्या की ब्रिटिश गव्हर्नमेंट ज्या टायमाला पुण्यामध्ये राज करत होते, पुण्याचे जे शहर होतं त्या शहराचा पूर्ण ड्रेनेज, हा ड्रेनेज त्यांनी काय केलं, नदीत न मुळामुठा नदी न सोडता त्यांची दूरदृष्टी आहे की नद्या ह्या स्वच्छ राहाव्या म्हणून ते ड्रेनेज त्यांनी भैरोबा पंपिंग सेंटर आणलं आणि तिथून ते रिसायक्युलेशन करून ते मांजरी, मुंढवा, केशवनगर, साडेसतरा ह्या चार गावाला त्यांनी शेतीसाठी ते पाणी दिलं. आणि ते शेतीसाठी पाणी दिल्यामुळं जेवढ्या ज्या काही जमिनी बागायत नव्हत्या त्या जमिनी बागायत झाल्या. पण ज्या विहीर पूर्वीचे ज्या काही जे शेतकरी होते, विहीर बागायत त्याला म्हणतात, की ज्याने काही विहिरीच्या खाली जे बागायत होतं, मोटरा चालतात, मोटर त्या टायमा मोटर हा मोठा चालायच्या, मोठा बैल मोठा असे ती चालायचे, लक्षात घ्या. त्या जमिनी, त्या विहीर बागायच्या जमिनी संपूर्ण ते घाण पाणी आल्यामुळं ते संपूर्ण खराब झाले. आणि तिथं त्या खराब झाल्यामुळं तिथं साधारणतः त्याची मातीचीच उंची जवळजवळ 7-7, 8-8 फूट आहे. त्या मातीत कोणतं जनावर गेलं काय गेलं की ते तिथंच गाडून दलदल फासायचं आणि ते परत निघायचं. त्याच्यामुळे त्याची रोगराई पसरू नये म्हणून ब्रिटिश सरकारने ते मेन होल असा प्रकल्प तयार केला आणि ड्रेनेजकडे हे जमीन केली. पण वास्तविक पाहता ड्रेनेज त्यानंतर तो काही जमीनचा ड्रेनेजचा प्रकल्प झाला नाहीये, लक्षात घ्या. आणि शेतकऱ्याच्या त्या टायमाला जमिनी ज्या काही जे अशिक्षित जे काही शेतकरी होते त्यांच्या जमिनी त्यांनी ते घेतल्या आणि त्या जमिनी काय कमी जास्त पत्र करून त्या त्यांनी केले. पण त्या जमिनी परत आम्हाला त्या ज्या काय मिळायच्या होत्या त्या आम्हाला करायला दिल्या त्यांनी, आमच्या पूर्वज करत होते जमीन, पण त्या पूर्वजांना त्यांनी महाराष्ट्र शासन देश स्वातंत्र्य झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाचे महसूल मंत्री वैकुंठ सहकार मंत्री वैकुंठ मेहता यांनी काय केले, 40 जणांचा आणि त्या हडपसरमधले काही पुढाऱ्यांनी मिळून 40 जणांचा हा सुभाष संघ तयार केला आणि संघ तयार करून त्यांना त्या जमिनी करायला दिल्या. आणि जुने जे मूळ खरे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना त्यांनी बाजूला काढले आणि त्यांनी भरपूर दिवस ती शेती केली आणि नंतर त्यांनी त्या जमिनी आता विकाय काढल्या. पण आम्हाला सगळं आम्ही ज्या भूमिहीन शेतकऱ्यांना आता कळलं की ह्या जमिनी आमच्या आहेत, कमी जास्त पत्र ज्या टायमाला पाहिलं तर ह्या जमिनी ह्या आमच्याच आहेत. पूर्वीचे सगळे आम्ही कागदपत्र काढल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ह्या जमिनी आमच्या आहेत आणि ह्या आमच्या जमिनी असून यांनी आतापर्यंत हे आमच्या सर्व शेतकऱ्यांना त्यांनी आतापर्यंत फसवलेलंच आहे. मग ते आवड तयार असू नसू आमच्या लोकांनी काही मंडळींनी जरी पैसे हे केले, ट्रेझरीमध्ये काही इंग्रजांनी ते पैसे जमा केले, पण मेन मुद्दा असा आहे, आमचं असं म्हणणं आहे की ज्या ह्यांनी शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही त्यांना त्या जमिनी माघारी आणि ज्यांना ह्या मोबदला दिला असेल समजा चुकून, आम्हाला आता ते एवढं काही सांगता यायचं नाही, पण त्या व्याजासहित परत घ्यावं. आणि ह्या जुन्या शेतकऱ्यांना साधारणतः आमचं मांजरीगाव हे 10,000 एकरचं क्षेत्र आहे संपूर्ण, आणि त्याच्यात फक्त 10,000 पैकी आमचे समजा 100, 125, 150 एकर जमीन ही आता ड्रेनेजच्या खाली आहे आणि ते ड्रेनेज 154 एकर ती जमीन संपूर्ण शेतकऱ्यांना मिळावी असा आमचा गेले 7 सालापासून आमचा हा प्रयत्न चालू आहे.
7 की 60?
7 सालापासून, 2007 सालापासून. त्यावेळी आम्ही 2 वेळा हायकोर्टात गेलो. आम्हाला शासनाने पहिलं ह्याचा अवॉर्ड झाला नाही म्हणून असं लिखी दिलं अवॉर्ड, आणि आम्ही मग ते अवॉर्ड न झाल्यामुळं की आमचा हा आम्हाला भरपाई मिळावा म्हणून आम्ही ते हायकोर्टात गेलो. हायकोर्टात गेल्यानंतर यांनी तिथं हे स्टेटमेंट दाखल केलं, अवॉर्ड तिथं दाखल केला, स्टेटमेंट फक्त दाखल केलं. आणि मग स्टेटमेंट दाखल केल्यानंतर तिथले जे काय हायकोर्टातले जे साहेब होते त्यांनी सांगितलं तुम्हाला ही तुम्ही ही आता तुमची ही केस आम्ही खारिज करत नाही, तुम्ही ही नवीन केस किंवा ह्यालाच लागून परत तुमचे कागदपत्र तुम्ही दाखल करा आणि तुम्हाला न्याय मिळेल असं आम्हाला सांगितलं. आम्ही त्या पद्धतीने हायकोर्टामध्ये आम्ही आमचं रिट दाखल केलेलं आहे सर्व शेतकऱ्यांचं.
तुमची किती जमीन आहे बरं?
माझी 5.5 एकर आहे.
तुम्ही कधीपासून लढताय त्या जमिनीसाठी?
2007 पासूनच.
7.
हो.
तुम्हाला जेव्हा हे प्रकरण सगळं समजलं, असं असं झालेलं, तुम्ही त्यावेळेस काय का नाही आवाज उठवला बरं? आता एवढी गरज का भासली?
आता असं लक्षात घ्या, आम्ही ते पाहिलं की ही जी काही सुभाष संघ आहे त्याच्यामुळे सुभाष संघाने एकट्याने जमीन काय काढलेली नाही. सुभाष संघाला कोणतरी वर असेल ना की बाबा हे क्या काय हे आपल्याला जमीन विकायची, त्याच्यातला एक आमच्याच गुल्यांचा एक माणूस आहे जो त्या मेंबर होता, त्यांनी आम्हाला साधारणतः 2020 साली त्यांनी DDR ला वगैरे पत्र दिलं की हे जमीन विकण्याचा कल्पना दिली की जमीन विकण्याचा गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न चालू आहे. तेव्हापासून आम्ही शेतकऱ्यांनी जास्त हे करून आम्ही त्या पद्धतीने आमच्या पाठपुरावा करून आम्ही आवाज उठवलेला आहे. आम्ही ड्रेनेज शेतकरी कृती समिती म्हणून स्थापन केलेली आहे आम्ही, आणि त्या कृती समितीपासून आम्ही शेतकरी हायकोर्टात लढत आहोत.
आता जमीन बघायला गेलं तर सध्या सोन्यापेक्षा जास्त भाव आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे आता ही जमीन शेतकऱ्यांची परत परत मिळवून देण्यासाठी कशा प्रकारे कायदेशीर न्यायालयीन जो लढा असणार आहे तो देण्यात येणार आहे?
आता मुळात मॅडम हे सिव्हिल कायदे पूर्ण इंग्रजकालीन कायदे आहेत, 1800 मधले कायदे आहेत आणि ते आज रोजी पण चालत आहेत. वेळोवेळी त्याच्यामध्ये अमेंडमेंट केलेले आहेत, वेळोवेळी कलमा सेक्शन बदलले आहेत त्याच्यामध्ये. तर आपल्याला आपली जी जमीन अक्वायर झाली होती 1894च्या कायद्यानुसार झाली होती तत्कालीन इंग्रज सरकारच्या काळात.
त्याच्यानंतर आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर अनेक वेळा स्वतंत्र झाल्यानंतर किंवा आतापर्यंत अनेक वेळा सिव्हिल कायदे त्या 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 डिपार्टमेंटला जसजसे पाहिजे तसे विधिमंडळामध्ये सरकारने बदलून घेतलेले आहेत आणि आपल्या ह्या प्रकरणाला 1800 मधलाच कायदा लागू होतो. आणि माझं तत्कालीन सरकारनं जे केलं तर ते न करता विद्यमान सरकारनं माझी विनंती आहे की ह्या जमिनीसाठी अशा अनेक जमिनी आहेत, पंजाबराव कृषी विद्यापीठ असेल, राहुरी कृषी विद्यापीठ असेल, अनेक गोरगरिबाच्या जमिनी अशा विदाऊट अवॉर्ड स्टेटमेंट न होता या शेतकऱ्यांना कोणताही पुरस्कार, अवॉर्ड पुरस्कार न होता अशाच लटकून राहिलेल्या जमिनीत हजारो लाखो एकर ह्या महाराष्ट्रामध्ये जमिनी आहेत त्या. तर त्याच्यातलंच हे एक मोठं प्रकरण आहे पुण्यामधलं. आणि आताच हे 10-15 दिवसापासून हे वादळ चाललेलं आहे ह्या जमिनीचं, म्हणून मी स्वतः ह्या मूळ शेतकऱ्यांना घेऊन इथं आलो आणि आपली अपॉइंटमेंट घेतली. आपल्या माध्यमातून मी विद्यमान सरकारना सांगू इच्छितो, जसे की देवेंद्र फडणवीस सर असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आपल्या महाराष्ट्राचे, त्यांना मी विनंती करतो की शेतकऱ्यांना असं विधिमंडळामध्ये एखादा ह्या जमिनीसाठी कायदा आणून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि हा विद्यमान सरकार आणू शकतं ही मला श्युअरिटी आहे.
म्हणजे त्यावेळेस ड्रेनेजच्या प्रकल्पासाठी जी जागा शेतकऱ्यांची घेण्यात आली होती तो आजपर्यंत झालेलाच नाही, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जमिनी परत मागताय, बरोबर?
येस, 1930, 31 आणि 32 ह्या कालखंडामध्ये अवॉर्ड स्टेटमेंट झाले. तत्कालीन इंग्रज सरकारने जमीन ताब्यात घेतल्या आणि प्रकल्पाला नाव दिलं ड्रेनेज स्कीम प्रकल्प असं नाव दिलं. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या पर्पजसाठी ही प्रोजेक्ट राबवला होता, प्रोजेक्टसाठी ही जमीन अक्वायर केली होती, भूसंपादन केली होती, ते प्रोजेक्ट आजच्या दिवसापर्यंत तिथं लागू नाहीये, तिथं झाला नाहीये. फक्त 7/12 सदरी ह्याच्या नोंदी झाल्या, शेतकऱ्यांना भूमिहीन केलं, शेतकऱ्यांना कळू दिलं नाही त्या जमिनी कुणाच्या आहेत, कशा आहेत, काय नाही. आता 2007 पासून शेतकऱ्यांना समजलं की ह्या जमिनी आमच्या, तर 2007च्या आजचा कालखंड आणखीन पण आम्हाला पुरेसे डॉक्युमेंट्स मिळाले नाहीत, जे की आम्ही न्यायिक लढा लढू. अनेक वेळा आम्ही SDM ऑफिसमध्ये जातो, भूसंपादन ऑफिसमध्ये जातो, आणखीन त्यांनी स्पष्ट सांगितलं असे काही आमच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स नाही आहेत जी की ड्रेनेजकडे अशी भूसंपादन केलेली तुमची जमीन आहे. असे 3 डिपार्टमेंटचे आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत ज्यांनी स्पष्ट जे बी क्लास 1 ऑफिसर, जे की डेप्युटी कलेक्टर, भूसंपादन क्लास 1 ऑफिसर, अभियंता असतील, त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. पण त्यानंतर तत्कालीन सरकारने 1948ला पहिला करार तयार केला, ते म्हणजे सुभाष सामुदायिक संघासाठी.
नक्कीच आता आपल्यासोबत 4 गावांचे हे शेतकरी आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की इंग्रजाच्या काळात जे ड्रेनेज प्रकल्पासाठी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तो प्रकल्प आजपर्यंत पूर्ण झालेला नाही, त्यामुळे आमच्या जमिनी आम्हाला परत द्यावा अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे आता शासन यांना न्याय देतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.